मित्रांनो, शेतीचे राखण करण्याकरिता जसे काठीवर कांबळे घालून त्याचे सोंग करतात तसे सगुण उपासनेचे आहे. राखणदार हजर नसताना ते सोंग ज्याप्रमाणे शेताचे रक्षण करायला उपयोगी पडते त्याचप्रमाणे निर्गुणाच्या अभावी परमात्म्याची आठवण करून देण्यासाठी नक्कीच सगुण हे उपयोगी पडत असते. माझा त्राता, माझी काळजी घेणारा, माझे रक्षण करणारा आणि पालन करणारा तो एक भगवंत आहे असे मानणे नक्कीच आणि तसे वागणे हीच भगवंताबद्दलची खरी अस्तित्व बुद्धी होती आणि आहे. नक्कीच प्रत्येकाला विश्वास ठेवायचा आहे की भगवंत आपल्या प्रत्यक्ष पाठीशी आहेत. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहो. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे की भगवंत आपल्याला जेव्हाही देतील तेव्हा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी नक्कीच देतील. प्रिय भक्ता, मी तुझ्या आयुष्यात एक मोठा चमत्कार करणार आहे. फक्त तुला माझ्या शक्तींवरती नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. देहाची मनाशी संबंध आहे आणि मनाचा हृदयाशी संबंध आहे, म्हणून मन नेहमी अगदी समाधानात ठेवावे, म्हणजे प्रकृती चांगली राहून तुमचे आयुष्य वाढेल. जिसे नक्कीच जिथे असमाधान फार तिथे दुष्ट शक्तींचा काम करायला वाव मिळतो. याच्या उलट पाहायला गेलं तर जिथे खरे समाधान आहे तिथे चांगल्या शक्ती मदत करत असतात. आपण नामाला चिटकून राहिलो तर बाहेरची वाईट परिस्थिती अजिबात बाधणार नाही. ही गोष्ट देखील तितकीच खरी आणि तितकी सत्य नक्कीच आहे. प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असते. माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या पद्धतीने एक बाप आपल्या मुलाला पोहायला शिकवित असतो, नक्कीच बापाने मुलाला पहिल्या प्रथम घोड्या इतक्या पाण्यात आणले, नंतर टोपरा इतक्या पाण्यात आणले, नंतर आणखी पुढे आणले आणि एक दिवस त्याने मुलाला पाण्यात खेचून घेतले. त्याचप्रमाणे आपले भगवंत म्हणजेच गुरु आपल्याला परमार्थ शिकवित असतात बरं. आपण पाण्यात उतरले मात्र पाहिजे, मग भगवंतांकडे गुंतवण्यासाठी काय करावे हे पाहावे. जेथे आळस माजला तेथे परमार्थ बुडाला. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. लक्षात ठेवा, भगवंत तुम्हाला काहीतरी उत्तम देण्यासाठी भरपूर तुमची परीक्षा घेत असतात आणि ही गोष्ट तर नक्कीच खरी आहे आणि हा आमचा देखील एक अनुभव आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला भगवंत काहीतरी चांगल्या गोष्टी देणार असतील तर त्याची सुरुवात ही ते नेहमी कठीण गोष्टीपासून करत असतात. म्हणजे लक्षात ठेवा, जर जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडत असतील तर तुम्ही अजिबात घाबरू नका. विश्वास ठेवा नक्कीच तुम्ही बाळूमामांच्या शक्तीवर की नक्कीच आदमापूरचे मामा प्रत्येक गोष्टी तुमच्या मनाहून देखील नक्कीच चांगल्या करतील. नक्कीच ज्या पद्धतीने ताळमीत जाणारा आणि ताळमीत न जाणारा यांच्यामध्ये थोडा तरी फरक दिसायला पाहिजे. ताळमीत जाणाऱ्याच्या शरीरावर थोडा तरी पीळ दिसायला हवा ना. तसेच जो भक्ती करतो त्याच्या वृत्तीमध्ये थोडा तरी फरक पडला पाहिजे. जसे नामस्मरण विस्मरणाने करता येत नाही, त्याचप्रमाणे भक्ती अभिमानाने देखील करता येत नसते. तू जे देशील ते मला आवडेल असे आपण भगवंतांना सांगावे आणि माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात नक्कीच वागावे. हे प्रत्येकासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. प्रेमळ भक्ता, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळते आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नक्कीच प्रत्येकाला नक्कीच पूर्णपणे भगवंतांवरती विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, आजच्या संदेशामध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे, म्हणून हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. मोठा चमत्कार नक्कीच अनुभवाल. नक्कीच प्रत्येकाला एक अनुभव नक्कीच बाळूमामांचा हात पकडून ठेवला की आयुष्यभर लोकांचे पाय धरण्याची गरज कधीच पडत नसते. ही गोष्ट देखील नक्कीच खरे. जन्मामध्ये श्रेष्ठ हा मानव जन्म. नक्कीच बाळूमामांची सेवा करा तुम्ही आजन्म. नक्कीच बाळूमामांचे नाम किती असे गोड, मदचा ही नाही काही मोळ, प्रपंचामुळे कमी होते सेवा, म्हणून येतो पुन्हा नर जन्मा. मागच्या जन्माची सेवा पूर्ण करून घ्यावी, पुन्हा जन्म मिळाला तर नक्कीच तुमची सेवा घडावी. नाम तुमचे घेता दुःखाची वाट सुखी होते, दुःख कमी नाही झाले तरी सोसायचे बळ मात्र आमच्या अंगी येते. जे हवे असते ते जरी मिळत नाही, आपल्यासाठी चांगले तेच मामा आपल्याला देई. जाणारा प्रत्येक क्षण तुमच्या इच्छेने जातो, म्हणूनच येणारा प्रत्येक क्षण सुखदायक आम्हा प्रत्येक भक्तांना वाटतो. आधार असला की हिंमत मिळते, अंधारातही प्रकाशाची वाट मिळते. नक्कीच मामांचा आधार तुमचा असला की अमावस्येलाही पौर्णिमेचा प्रकाश नक्कीच मिळतो. तुमच्या नामात स्वर्गाचा सहवास लाभतो. मामा तुमचे तेज सूर्यचंद्राच्या पलीकडे नक्कीच आहे. तुमचा कृपेचा सागर समजण्यापलीकडे नक्कीच आहे. हीच बाळूमामांची शक्ती आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं असते, जर तुम्हाला भीती वाटत असेल, सर्व काही संपले आहे असे जर वाटत असेल, तर त्या ठिकाणी व त्या परिस्थितीमध्ये आणि त्या वेळेमध्ये एक उत्तम गोष्ट भगवंत तुम्हाला सांगत असतात की जेव्हा गोष्टी सर्व मर्यादेच्या बाहेर घडतील, सर्व गोष्टी नक्कीच पूर्णपणे कल्पनेच्या बाहेर घडतील, तेव्हा मात्र तुम्हाला नक्कीच विश्वास ठेवायचा आहे की भगवंत आपल्याला काहीतरी उत्तम गोष्ट देणार आहेत. नक्कीच लक्षात घ्या, जर तुम्हाला सध्या एखाद्या गोष्टीची गरज नसेल तर ती वस्तू तुम्हाला भगवंत कधीच देणार नाहीत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मात्र जेव्हा तुम्हाला त्या गोष्टीची फार गरज पडेल, नक्कीच गरज पडण्याआधीच भगवंत तुम्हाला ती गोष्ट आधीच देऊन ठेवतील, हे मात्र नक्कीच सत्य आणि खरं आहे. नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ज्याच्या पाठीशी असतो बाळूमामांचा हात तो कधी नसतो एकटा. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येकाला वाटते की आपण उपवास केले की मग आपल्याला भगवंतांची प्राप्ती होऊन जाते. नक्कीच उपवास केला म्हणजे आपली सर्व वाईट कर्मे जळून जातील असे अजिबात नसते. मामा सांगतात, उपवासा नेहमी अन्नाचा का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही उपवास करून बघ. कधीतरी उपवास तुझ्या अहंकाराचा कर, कधीतरी उपवास मीपणाचाही कर. कायम मामांची सेवेचा नक्कीच दुष्काळ संपून नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या चरण कधीही न सोडण्याचा संकल्प कर. हे तुझ्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. दुःख आणि आनंद, दुःखामुळे दुःखी होण्यापेक्षा दुःखाकडून अनुभव घेत सुखाकडे वाटचाल केलेली कधी चांगली, आणि असं केलं तरच आनंदी जीवनाचं प्रत्येकाला रहस्य समजत असतं, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असते की आपण भगवंतांची सेवा केली म्हटलं की आपल्यापुढे पैशाचा ढीग येईल आणि नक्कीच आपले प्रत्येक वाईट कर्म संपून जातील आणि आपल्या जीवनामध्ये भरपूर सुख लाभेल. तर हे चुकीचं नक्कीच आहे. लक्षात ठेवा, भगवंतांची जर तुम्ही सेवा केली आणि नामस्मरण केले तुमचे सर्व दुःख कमी होणार नाहीत. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही केलेले वाईट कर्म हे कधी नष्ट होणार नाहीत. पण एक गोष्ट नक्कीच खरी आहे, नक्कीच तुमच्या हातून जर चुकीने एखादी गोष्ट घडलेली असेल तुमच्या मनात नसताना देखील, तर ती मात्र गोष्ट नक्कीच भगवंत माफ करतील. आणि ज्या पद्धतीने दुःख तुमच्यावर काट्याच्या स्वरूपात नक्कीच वार करत आहेत, तेच दुःख फुलाच्या स्वरूपात तुमच्यावर बरसतील आणि नक्कीच तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटे हे नक्कीच सुखामध्ये बदलतील. एवढी मात्र भक्तीची शक्ती आहे. आणि जिथे तुमची सर्व साथ सोडतील तिथे मात्र तुम्ही केलेली भक्तीच उपयोगी येईल, एवढं मात्र नक्कीच खरं आहे आणि सत्यही आहे. परमेश्वरांचे पवित्र जन हो, त्यांचे भय धरा, कारण त्यांचे भय धरणाऱ्यांस काही उणे पडत नाही, हे अंतिम सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, आपण जर एखादे चांगले कर्म करत असेल आणि ते चांगले कर्म करत असताना एकही व्यक्ती तुम्हाला चांगल्या नजरेने पाहत नसेल तर तुम्ही अजिबात घाबरू नका. आणि अजून एक या पलीकडे म्हणजे पुढील पावलामध्ये चालून गेल्यानंतर पुढील गोष्ट म्हणजे जेव्हा एखादा माणूस वाईट कर्म करतो तो डावी उजवी खालीही बघतो आणि मागेही बघतो आणि पुढेही बघतो, पण तोच माणूस वर बघायचं नक्कीच विसरून जातो, कारण त्याची नजर प्रत्येक क्षणी तुमच्यावर आहे, तो म्हणजे परमेश्वर. तुम्ही चांगले कर्म करा किंवा वाईट कर्म करा, तुमच्या प्रत्येक कर्माचा हिशोब तो लिहून ठेवत असतो आणि तो कायमस्वरूपी प्रत्येकाच्या जीवनामध्ये ऑनलाईन असतो. म्हणजे तुम्ही चांगले कर्म केले किंवा वाईट कर्म केले याचा सर्वात प्रथम OTP हा परमेश्वरांच्या मोबाईलवर जातो. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायचं असते. मित्रांनो, प्रत्येक सेवेकराने रोज रात्री झोपताना बाळूमामांना मुजरा करून प्रार्थना करवायची आहे की दिवसभरात काही चुकले असल्यास, खोटे बोलले गेले असल्यास, पायाखाली किडा मुंगीसारखे जीवाणू चुकीने मेले असल्यास, काही ज्ञात अज्ञात चुका माझ्या हातून झाल्या असल्यास मला क्षमा करावी. नक्कीच अशी रोज रात्री तुम्ही प्रार्थना केल्याने हळूहळू आपल्याला चुका कमी होत जातात. नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. अशा पद्धतीने तुम्हाला नक्कीच करायचं आहे. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. जगातील हजारो लोकांमध्ये एक आई शोधतो आणि कोणीतरी तिला तिच्या जवळ असतानाही पाहू शकत नाही. कोणीतरी तिच्या आईला दररोज ताऱ्यांमध्ये शोधतो आणि काही लोकांसाठी त्यांची आई एक ओझं वाटतं. मित्रा, हे किती छान जग आहे. लक्षात ठेव, जर तुझ्या जीवनामध्ये तुला आई वडील ओझं वाटत असतील तर ते वाईट कर्म नक्कीच आहे. म्हणून लक्षात ठेवा, प्रथम परमेश्वर हे तुमचे आई वडील आहेत. ही गोष्ट तुम्हाला सर्वात प्रथम लक्षात ठेवायची आहे. भगवंत सांगतो, तू माझी पूजा कर अगर न करू, तू मला पूज अगर न पूजू, तू माझे नामस्मरण कर अगर न कर, पण लक्षात ठेव, मी जे तुला भगवंत दोन तुझ्या जीवनामध्ये दिलेले आहे त्यांचा मात्र तू मान राख. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. नक्कीच खरे, इथे कुलूप नक्कीच इथे खूप कलयुग आहे. नक्कीच हुसनच्या दर्शनाशिवाय प्रेम नाही, अर्थ नसलेला मित्र देखील नाही, खोट्या बातम्या नसलेले वृत्तपत्र देखील नाही आणि जो मागून चालत नाही तो तलवार नाही. आजकाल फक्त हेच उरलेले आहे. नक्कीच हे देखील अंतिम सत्य. मित्रांनो, आयुष्यात थोडा विचार करूनच आपल्याला प्रियजनांवर राग काढा. आजकाल सण साजरा करण्याची प्रथा जगात संपलेली आहे. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही स्वतःच्या आत डोकावून पाहाल तर तुम्हाला तुमच्या सर्व काही दिसेल. तुम्ही फक्त इतरांमध्ये गोंधळून जाल. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. म्हणून लक्षात घ्या, इतरांमध्ये गोंधळून जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःमध्ये गोंधळून जावा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी तुला समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल. आणि समाधान राहायची एक सोपी पद्धत म्हणजे आहे त्यामध्ये खुश राहणं. आपल्याला भगवंताने जेवढं दिले तेवढंच आपल्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे असं तुम्ही समजा आणि नेहमी आनंदी राहा. मित्रांनो, आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, भगवंत आपल्याला तेच देत असतात जे आपल्यासाठी योग्य आहे. म्हणजे लक्षात घ्या, जर तुमच्या मनात एखादी मोठी गोष्ट असेल तर ती गोष्ट तुमच्या मनातली चुकीचं नाही, कारण प्रत्येक व्यक्ती आता मोठे विचार करतच असतो की आपल्याला हे बनायचं आहे आणि ह्या ह्या गोष्टी प्राप्त करायच्या आहेत. तर अशी गोष्ट पाहायला गेलं तर प्रत्येकजण नक्कीच या संपूर्ण जीवनामध्ये काही ना काही विचार करतच असतो. पण या पलीकडे गेलो तर ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य आहे का नाही, ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काळ चलेल का नाही याची देखील काळजी परमेश्वर घेतो. म्हणून लक्षात घ्या, तुमच्या मनातील गोष्ट परमेश्वर तुम्हाला देत नसतो, तर तुमच्यासाठी जी योग्य गोष्ट आहे तेच परमेश्वर आपल्याला देत असतात. हे मात्र नक्कीच खरे. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्याने त्या नक्कीच अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर मात्र त्या कमी कमी होत जातात आणि संयम राखल्यास त्या नक्कीच संपून जातात. आणि नक्कीच भगवंतांचे आभार मानले तर मग मात्र त्या अडचणी आनंदामध्ये बदलून जातात. हा एक अनुभव मित्रांनो, हा विश्वास नक्कीच ह्या विश्वास सर्व मानव सह पशु पक्षी आणि प्राणी सर्वांचे चालक मालक हे गुरुमाऊलीच आहेत. नक्कीच मामांचे सर्वांवर खूप प्रेम आहे आणि या प्रेमापोटी नक्कीच बाळू मामांनी अवतार घेतला आहे आणि पुन्हा आम्हा सर्वांना नामाचा उपहार दिलेला आहे. म्हणून प्रत्येकाने नामस्मरण करावे असे आम्ही तुमच्यापुढे इच्छा व्यक्त करतो. नक्कीच हे आपण प्रत्येकासाठी सर्वात चांगली आणि सर्वात नक्की योग्य भरपूर प्रमाणात गोष्ट नक्कीच आहे. जेव्हाही सगळं संपून गेले असे तुम्हाला वाटतं, तीच खरी तुमची योग्य वेळ असते काहीतरी नवीन सुरू करण्याची. म्हणून लक्षात ठेवा, जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की आपलं सर्व काही संपले आहे, भगवंतांची नजर आपल्यावरती अजिबात नाही, तर तुमचे हे विचार चुकीचे आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही अजूनही जिवंत आहात, तुमचा काळ अजूनही उरलेला आहे. म्हटल्यानंतर पुढे काहीतरी तुमच्यासाठी खास भगवंतांनी राखून ठेवलेलेच आहेत. एवढं मात्र तुम्हाला त्यांच्यावरती नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. वाटेकरी खूपच असतात, पण दुःखात जो वाटेकरी असतो ना, तोच आपला खरा मित्र असतो आणि खरा माणूसही असतो, हे नक्कीच खरे. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य, ऐकताना मात्र शब्द आणि वाक्य या चारही गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक आचरणात उतरवल्या तर जीवनात वादळे निर्माण कधीच होणार नाहीत. ही गोष्टीची नक्कीच तुम्ही काळजी घ्या. चांगले माणसं 100 वेळा जरी नक्कीच नाराज झाली तरी त्यांची नाराजी तुम्ही दूर करा, कारण नक्कीच तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, किमती मोत्यांची माळ जितक्या वेळा तुटते ना तेवढ्याच वेळा आपण ती परत पूर्णपणे ओवत असतो. माळ तुटली म्हणून आपण ती मोती कधीच फेकून देत नसतो. याच पद्धतीने असतं, तुम्हाला फक्त लक्षात घ्यायचं असतं. प्रेमळ भक्तांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्हाला जीवनामध्ये नक्कीच दुःख येत असतील तर त्या दुःखामध्ये देखील तुम्ही नाराज होऊ नका, कारण लक्षात ठेवा, भगवंत जेवढं देतात ते नक्कीच आपल्यासाठी चांगलंच देतात, एवढं मात्र तुम्हाला नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. सहनशीलतेची ताकद ईश्वराने अशाच व्यक्तींना दिलेली असते ज्यांच्या जिंकण्याचं सामर्थ्य भरपूर प्रमाणात जास्त असतं. नक्कीच माणसाने शिक्षणा आणि संस्कार, व्यापार आणि व्यवहार आणि देवा आणि आईवडिलांना समजून घेतले तर जीवनात कोणतीच अडचण त्याला येणार नाही, हे मात्र नक्कीच खरे. ज्या पायरीचा सहारा घेऊन आपण पुढची पायरी गाठलेली आहे त्या पायरीला तुम्ही कधी विसरू नये, कारण त्या पायरीचा आधार घेतला नसता तर आपण पुढची पायरी कधीच ओलांडू शकलो नसतो. या गोष्टीमध्ये तुम्ही नक्कीच लक्ष दिले पाहिजे. मित्रांनो, तुमच्या प्रत्येक वाईट काळामध्ये जो माणूस तुमच्यासाठी नक्कीच धडपड केलेला आहे आणि तुम्हाला मदत केली आहे त्याचे मूळ मात्र तुम्ही नक्कीच विसरू नका, कारण जेव्हा तुमच्यावर संकट असते तेव्हा प्रत्येकजण तुम्हाला लांबून पाहत असते आणि तुमची चूक काढत असते. मात्र जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा परके देखील येतील आणि म्हणतील नक्कीच चांगली गोष्ट केलेला आहेस. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. म्हणून लक्षात घ्या, दुःखामध्ये जो तुमच्यासोबत असेल तोच खरा तुमचा जवळचा असेल, हे मात्र नक्कीच खरे. आपण किती बोलके असलो तरी मन मोकळं करायला नक्कीच भगवंतांशिवाय पर्याय नाही. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो बरं. खूप लोकं आपल्याला ओळखतात पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात, ही गोष्ट महत्त्वाची आहे. प्रेमळ वक्ता, तुला प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचे, तुझ्या प्रत्येक शब्दांमुळेच जुळत असतात मन मनाच्या तारा आणि शब्दांमुळे चढतो एखाद्याचा पारा. शब्द जपून ठेवतात त्या गोड नक्कीच आठवणी आणि शब्दांमुळेच तरळते कधीतरी डोळ्यात पाणी. म्हणूनच जो जीभ जिंकेल तो मनही जिंकेल आणि जो मन जिंकेल तो मात्र हे संपूर्ण जग जिंकेल, हे तितकंच खरे. ज्या क्षणी असे वाटेल की सर्व संपलं त्याच वेळी प्रत्येकाला नक्कीच लक्षात घ्यायचं आहे की नक्कीच आपल्या जीवनामध्ये काही ना काही चांगली गोष्ट नक्कीच घडणार आहे. मित्रांनो, फोटोचं वजन एक खिळा उचलतो आणि आपण स्तुती फक्त त्या फोटोची करत असतो, ही गोष्ट पाहण्यासारखी आहे. संघर्षाचा काळ किती कठीण जरी असला, निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोण असेल तर ते मार्ग आपल्याला सापडून जातो, हे नक्कीच खरे. घराला घरपण देणं, घराला रंग देण्या इतकं सोपं कधीच नसतं. त्यासाठी कित्येकदा स्वतःचं अस्तित्व पणाला लावावं लागतं, हे मात्र नक्कीच खरे. रानात तण आणि मनात ताण ठेवू नको, कारण तण पिकांचा नाश करतो आणि ताण मात्र माणसाच्या जीवनाचा नाश करतो, हे नक्कीच खरे. आनंदाची गोष्ट प्रत्येकाला सांगतो, पण दुःख ज्या व्यक्तीला सांगतो ती व्यक्ती स्पेशल असते, हे नक्कीच खरे. भगवंतांची आवडी प्रेमभावे भगवंत नामाचा रे ठावो, नक्कीच ही गोष्ट खरी आहे. उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुले आपणा सुगंध देवो आणि भगवंत आपणा सदैव सुखी ठेवो, हीच आम्ही नक्कीच बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, प्रत्येक वेळी दुःख येत असतील तर असं समजू नका की तुमचं अस्तित्व संपलं आहे. जोपर्यंत तुमचं जीवन शिल्लक आहे तोपर्यंत तुमचं अस्तित्व आहे. आणि मोठी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही गेल्यानंतर तुमचं संपूर्ण घरबार थांबेल, सर्वजण नक्कीच रडतील, तरी ही गोष्ट खरी आहे. पण एक गोष्ट आम्ही तुम्हाला त्या पलीकडे सांगतो, लक्षपूर्वक ऐका. सर्वात मोठी गोष्ट असते, जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की तुम्हाला पुढे चालून काहीतरी झालं, तुमचा अंत झाला, तर नक्कीच हे संपूर्ण थांबेल, हे संपूर्ण चलन थांबेल आमचं आणि तुमचं घर देखील थांबेल, तर हे चुकीचं आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जो माणूस जातो तो जात असतो, बाकी प्रत्येकाचं आयुष्य तर तसंच असतं. म्हणून तुमचं अस्तित्व जोपर्यंत येथे आहे तुम्ही स्वतः स्वतःला सांभाळा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. आयुष्याचं माहिती नाही, पण आयुष्यात येणाऱ्या लोकांनी खूप काही शिकवले, म्हणूनच तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टी समजल्याही पाहिजे. मित्रांनो, विश्वास म्हणजे ती फांदी आहे, एकदा सुकली की पुन्हा हिरवी होऊ शकत नाही, हे मात्र नक्कीच खरंही आहे आणि सत्यही आहे. बरं झालं हसणं बाजारात विकत भेटत नाही, नाहीतर गरीब माणूस कदाचित खळखळून हसायलाही पूर्णपणे मुकला असता, हे नक्कीच खरे. मित्रांनो, प्रत्येक वेळी जीवनामध्ये नक्कीच अडचणी येत असतील तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण भगवंत ज्यांच्या नक्कीच जीवनामध्ये अडचणी टाकतो त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी त्यांना शिकून पुढे नेण्याचा प्रयत्न करतो, हे मात्र नक्कीच खरे. ज्या पद्धतीने परमेश्वर तुमची परीक्षा घेत असतात तेव्हा परमेश्वर नेहमी शांत असतात, कारण जेव्हा विद्यार्थ्यांची परीक्षा एक शिक्षक घेतात तेव्हा शिक्षक शांत असतात आणि विद्यार्थी ते प्रश्नपत्रिका सोडवत असतात. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक आणि जीवनामध्ये जेव्हाही अडचण येईल तेव्हा भगवंत तुमची परीक्षा घेत आहेत समजून जावा आणि प्रत्येक वेळी तुम्ही प्रश्नाचं उत्तर मात्र शोधा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि नक्कीच चांगली गोष्ट नक्कीच आहे. प्रत्येकाने विश्वास ठेवायचा आहे, जो देणार आहे तो चांगलंच देणार आहे, एवढं मात्र नक्कीच खरे. आयुष्य हे एक पद्धतीचं समुद्र आहे, हृदय हा किनारा आहे आणि मित्र म्हणजे नक्कीच लाटा आहेत. समुद्रात किती लाटा आहेत हे कधीच महत्त्वाचं नसतं, तर त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे अति महत्त्वाचं असतं आणि महत्त्वपूर्ण नक्कीच असतं. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडतं. आयुष्य पुढे मात्र सरकत असते. कधीतरी कुठेतरी केव्हा तरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्य बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता मात्र यायलाच हवं. आयुष्याचा टर्निंग पॉईंट त्याला म्हणतात. मित्रांनो, आयुष्याचा टर्निंग पॉईंट प्रत्येकाचा ठरलेला असतो. त्या आयुष्याच्या टर्निंग पॉईंटमध्ये तुम्हाला संघर्ष करायचा आहे का इतर गोष्टी करायच्या आहेत हे मात्र तुमच्यावर आहे. पण परमेश्वर प्रत्येकाला संधी देतो हे नक्कीच खरे. आयुष्यात असे काही लोक येतील जे फक्त नावापुरतंच तुम्हाला तुमचं म्हणतील, बाकी त्यांचं जग वेगळं असतं आणि तुम्ही उगाच त्यांना आपलं मन नक्कीच पूर्णपणे मानत असतो. ही गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे आणि सत्य आहे. आजचा हा संदेश इतका ऐकलेला असाल तर धन्यवाद. आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, प्रत्येकाला माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो, हे नक्कीच खरे. केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नाती ही अहंकाराने सुद्धा नक्कीच पूर्णपणे तुटतात. अहंकार सोडा, कारण आज जरी सावली तुमच्या बाजूने असली तरी उद्या ती सावली तुमच्या बाजूने नक्कीच नसणार नाही. या गोष्टीचे तुम्ही कायमस्वरूपी भान ठेवा. मित्रांनो, आज जरी तुमच्याकडे भरपूर सुख असेल, जर तुम्ही अहंकार कराल तर तेच सुख तुमचं पळून जाईल, एवढं मात्र नक्कीच खरे. कारण जो भगवंत ज्या हाताने देऊ शकतो त्याच हाताने घेऊही शकतो, हे मात्र नक्कीच खरे. प्रत्येक वेळी चढावं म्हणजे प्रगती आणि उतार म्हणजे अधोगती असं कधीच नसतं. कधीतरी उतारावरून खाली आल्यावर एक नवीन मार्ग प्रत्येकाला नवसत असतो व गवसत असतो, हे नक्कीच खरे. होणार नाही कधीच अनर्थ जर सोबत असतील भगवंत. मन समाधानी असेल तर स्वतःला आनंदी ठेवणे खूप सोपी गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच कुणाला भेटत नाही, हे मात्र नक्कीच पूर्णपणे सत्यही आहे आणि खरेही आहे. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळेल. प्रेमळ भक्तांनो, कायमस्वरूपी तुम्ही निस्वार्थ मनाने भक्ती करा, कारण भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती शक्ती नक्कीच कशात नाही, ही गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे. म्हणून निस्वार्थ मनाने नक्कीच तुम्ही भक्ती करा, कारण ज्या ठिकाणी तुमचा पैसा उपयोगी येत नसतो, ज्या ठिकाणी तुमची मोठी मोठी माणसं महत्त्वाला व उपयोगाला येत नसतात आणि ज्या ठिकाणी सर्व गोष्टी अशक्य होऊन जातात त्या ठिकाणी मात्र तुम्ही निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची भक्ती कामाला येते आणि तुम्ही केलेली चांगले कर्म हे तुमच्या उपयोगी येतात. एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा आणि या प्रत्येक गोष्टीचे तुम्ही भान ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाळूमामांचे असेच गोड आणि प्रेरणादायी आणि नक्कीच आशीर्वादी संदेश तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि प्रत्येकांकडे हे संदेश शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना नक्कीच हे संदेश ऐकायला मिळतील. धन्यवाद. जय श्रीराम.